नमस्कार. चला, आजच्या दिवसासाठी आपल्या आतून येणारा संदेश ऐकूया. टॅरो म्हणजे भविष्य नाही, तो फक्त आपल्या मनात काय चाललंय याचा आरसा आहे. चला तर मग सुरुवात करूया. आपली सगळी ऊर्जा इथे एकत्र आणूया. सगळ्यात आधी एक खोल श्वास घ्या आणि बाकीचे विचार हळूच बाजूला सारा. आणि आता एकच इच्छा मनात ठेवा की आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळावं. चांगला प्रश्न विचारला की उत्तरही चांगलंच मिळतं, नाही का? म्हणून हो किंवा नाहीवाले प्रश्न नकोत. त्याऐवजी मी काय करू असं विचारूया.
आज आपण भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य हा स्प्रेड वापरणार आहोत. खूप सोपा आहे. तर भूतकाळात होतो the hermit card, म्हणजे आपण स्वतःमध्येच उत्तर शोधत होतो.
सध्याची ऊर्जा आहे स्ट्रेंथ कार्डची, पण उलट, म्हणजे थोडी शंका, थोडा थकवा जाणवतोय.
पण काळजी नसावी. भविष्य दाखवतंय the star card, म्हणजे आशा आणि विश्वास परत येतोय.
आता बघा, ही तिन्ही कार्ड्स मिळून एक सुंदर गोष्ट सांगतायत. आत्मशोध घेतला, मग शंका आली आणि आता याचमुळे एक नवी उमेद जागी होतीये.
म्हणजेच काय, तर आत्ता जे काही कठीण वाटतंय ना, तेच आपल्याला एका चांगल्या मार्गावर नेतंय. आज दिवसभर हे वाक्य मनात घोळू द्या की माझा माझ्या प्रवासावर पूर्ण विश्वास आहे.
धन्यवाद. हीच शांतता जपून ठेवा, कारण सगळी उत्तरं आपल्या आतच आहेत.